जय Maharashtra public, Aditya Wakchaure YouTube channel तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे दुसऱ्या दिवसांनी. म्हणजे एक दिवस मी गॅप घेतला, व्हिडिओ काढले नाही, कारण की जाम थकलो होतो. आणि आता मस्त की वहिनींचं चालू आहे जेवण बनवायचं काम, कारण की उशीर त्यांना पण काहीतरी काम करत होतं वाटतं प्रमोशनचं. त्यांना येताना मी खायला आणलं होतं चिवडा, कारलं, काय कारल्याचा चिवडा होता, परत
चिवडा, कारलेचं चिप्स, चिवडा, केळाचे चिप्स, बटाट्याचे चिप्स.
कारल्याचा चिप्स सगळं आणलं होतं. झालंच आहे खाऊन सगळं, थोडं ठेवलंय विनूभाऊ त्यांना, ते बाहेर गेले अजून आले नाही. आणि आमची डुपरीची बुट्टीशी वहिनी शेपू धू राहिले, शेपूची भाजी मस्त की धू राहिले.
भाजी धुतीये.
आज शेपूची भाजी चांगली होणार आहे मस्त की जेवण. वहिनी मन लावून आज शेपूची भाजी बनवून राहिली, नाही का वहिनी?
अहो असं नका बोलू यार, चुकून काल कशी तरी झाली होती भाजी.
<laughs> मी बोललो नाही बरं का, मी काहीच बोललो नव्हतो मी भाजीबद्दल, फक्त चांगलं.
यार मला माहितीये तुम्ही हे बोलणार आहे, त्यापेक्षा आपण स्वतःच्या तोंडाने कबूल झालेलं बरोबर.
<laughs> तुम्ही पण साडी घातली होती वहिनीसारखी, का काढली?
माझं झाली व्हिडिओ काढून, ताईंचे राहिलेत ना व्हिडिओ बाकी, म्हणून ताईने ठेवली.
हा मस्त की तडका दिलाय आजच्या गावात. लय घाण चटका बसला मला या ठिकाणी.
एवढ्या कढईमध्ये
हो आजी बाबा आले म्हणत्या
आले ना, आले ना आजी बाबा.
तुम्हाला ना आज बाबाचा काय करामत केली ते दाखवतो माझ्या व्हिडिओ ती बघा हिरोईन, बघा ही हिरोईन आंघोळ घातली चांगली. बघा बघा बघा, आमचा ह्यो नवीन फ्रीज आहे बरं का. माझ्या व्हिडिओने बघितला असेल तुम्ही पहिल्यांदा.
हा तुमचा व्हिडिओ पहिल्यांदा.
काय चालेल बघा. हे बघा, हे आमचं मत, हे म्हातारं आमचं.
हात कधी सुचला?
करत नाही,
मग व्हिडिओ चालू आहे माझी.
ते करत नाही.
काय बुट्टे
डॉक्टरला गेलेच नाही का डॉक्टर?
मग विनिमय होता ना सांगतात,
बापलेकी मध्ये डिस्कशन चालू आहे.
हा
काय म्हणते आजे, कसं आहे घर मग
विनिमय होता दवाखान्यात
कधी?
नातवाचं?
बरोबर.
हो छान आहे. माझ्या नातवंडचं घर खूप छान झालेलं आहे.
हात कधी सुजला?
ते तुझ्या रस्त्याने आलं खाली.
हे बघा
मग ह्यो कधी बरं होईल?
होईल बरोबर.
बापलेकीचं बोलणं चालू आहे कसं.
आता तरी बरं आहे आणि बरोबर.
बघा हात सुजलाय बाबाचा, हात तुटलाय बाबाने.
इथं बोला ना उदमले.
हा हा सुद्धा भाऊ काय करतो
<laughs>
हा सुचला कारण की दर टायमाला आम्ही लहान मुलासारखं दुखापत करून घेतो.
तो ते आता आता ते
हो, आम्ही वॉटरप्रूफ पाणी पितो. काय म्हणतात रे आद्या?
ते सराई दारू पितो.
वॉटरप्रूफ.
वॉटरप्रूफ पितो, वॉटरप्रूफ बाटली लटकवतो आणि पितो, आणि मग आम्ही दुखापत करून घेतो.
आणि वनवास मला भोगावा लागतो.
हा, पैसे आम्हाला भरावा लागत्या.
हा काम आम्ही करतो.
हा, नातवंडांना लेकीला पैसे भरावं लागते आणि मग मी पट्ट्या करते.
आणि आमचे करामती करतात नवीन नवीन.
हे दादा काय करतात तुम्हाला सांगू का?
जाऊ दे, बारीक बारीक समजून घ्यायचे जरा म्हातार माणूस.
चाला मी सांगते दादाची करामत. दादा काय करतात माहितीये का? दारू पेले का पडले, सायकलवरून पडले.
हा
मग त्याच दरवर्षी, एक वर्ष नाही दरवर्षी लॉकडाऊन थांबा.
आणि यावेळी मी पावसात पडलो, पाऊस जास्त आला, मला काही सुद्धा मार्ग नव्हता.
कारण बघा बघा, कारण पाऊस जास्त आला.
पाऊस जास्त आला मग आम्हाला पण पाऊस जास्त आला पण दारू जास्त झाली ते नाही सांगितलं.
कमरा एवढं पाणी होतं.
मी म्हंटल मी गेलेच नाही दादा, आले का तुमच्याकडे?
जाऊ द्या, दारू प्यायचंच असतं ते, त्यात आता सवय लागली, आपण तोडू नाही शकत एकाच्याची. पण आता
पिवधर सोडू नाही शकत म्हणजे आता बस झालं.
बऱ्याच वय झाले, दारू पिऊन इच्छा आहे.
आणि आता काही नाही, ऐका, आता जर दारू पिले तो ह्यो माझा नवरा नाही, बस.
आता सगळं बंद केली आता. हा.
नाही, अजिबात नाही. मी कवर काय करणार?
आजी लेटिंगला करते, जाऊ द्या बाबा, काय समजून घ्या, बायकोला सांगा जरा.
हा, काय नाही काय नाही.
जाऊ द्या, तुम्ही चालू द्या तुमचं बोललं, लेकीसोबत बोला बसा.
बर
लय दिवसांनी आले लेकीकडे, किती बार वर्षाने आले.
बर बर. हा
कोणाचं घर कसं बांधलंय?
मस्त
आवडला?
खरं सांगू, आजी फक्त एवढ्याच रूम मध्ये आली आणि हॉलमध्ये
पांग मिटलं,
हा हा
पण <laughs> बाहेरच म्हणती. बघा बघा, आजी लागली रडायला.
रडू नको बाई. भारी झालं ना घर? हा.
हा, मग नमस्कार.
पांग मिटलं माझ्या बायचं, सगळं सगळं पांग मिटलं.
हा, खरंच म्हटलं, खरंच म्हटलं.
पण तिकडे पाहिलं का तो इकडं तिकडं नाही?
हो, आता उद्या.
मग आजीचे पाय दुखू राहिले, आजी एवढी काही चालू नाही राहिली. आजी इथंच कस तरी आली दरवाजा जरू जरू.
हो, तिथं पण गाडीला काय केलं काय वर, मग मी पायऱ्या चढून आले. हो.
काय नाही आजी, चालू दे तुमचं.
धर पिऊ बाई, धर, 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 धर.
हे बघा पिवडे, अय पिवडे, अय शेंडीबाई, अय शेंडीबाई.
थांब ना, ते खाती आहे, थांब ना ग. धर धर ना माझं
जाऊ द्या, बाई लेकींचं बोलणं चालू होतं. इथं आमच्या दोन वहिन्या निस्त्या गडबडी चालू आहे बघा, नटापटा.
गडबडी म्हणजे लेट झालं ना.
हा लेट झालं, जेवण बनवायला लेट झाला, व्हिडिओ काढत होते म्हणून जेवण बनवायला लेट झाला.
कारण हा व्हिडिओ काढत होतो. तरी पटापटा झालंय सगळं आता, फक्त चपात्या बाकी आहेत, बाकी सगळं झालंय.
मित्रांनो तुम्ही नक्की सांगा आमचं घर कसं झालं. होम टूरची व्हिडिओ तुम्ही नक्की काढणार आहे, तुम्हाला सांगतोय.
आज तरी विनायक वाकचौरे चॅनलवर काढली आहे युट्यूबची व्हिडिओ.
काढली का होम टूर?
हा हो काढली.
लय लवकर होम टूर केला आपण.
केला, जाऊ दे आता काय करता. टूर करायचा होता, होमचाच टूर केला, बाहेरचा टूर करतच नाही आम्ही लवकर.
आम्ही जाणार लवकर बाहेर फिरायला. आमच्या पहिला आम्ही बाहेर आमच्या दिल्ली
लवकरच
ज्या ठिकाणी
जाणार आहे आमच्या
आईला भेटायला जाणार.
जाणार आहे त्या ठिकाणचा ब्लॉग तुम्हाला येईलच.
लवकरच आहे, लवकरच जाणार आहे आम्ही.
हो
जरा आता आमची मागं गडबड आहे. वहिनी बघा गणबण करू राहिले.
थांबा मला आठवू द्या. हा मिरच्या काढायच्या होत्या.
हे बघा आमचं नवीन फ्रीज असं.
हा असं आहे, आता थोडस बस सामान जास्त झालेले.
<laughs>
भाऊजी मग काय म्हणताय तुम्ही बाकी?
मी काय नाही बाकी माझं मजेत.
मला वाटलं जेवून आले तुम्ही बाहेरून.
हा मी बाहेरच काय खाल्लं, कामामध्ये एखादा वाढदिवस होता, केक खाल्ला आणि
अहो गं बसा हो तुम्ही, केक खा, मोमोज खा, स्प्रिंग रोल खा, सगळं खाऊन या बाहेर. हा आम्हाला आणू नका, नेऊ पण नका.
म्हणून आज मी बाहेर मोमोज खाणार होतो, पण जाऊ एक विचार केला, म्हणलं वहिनी ते माझ्या एवढ्या लांब येणार नाही, म्हणून मी त्याला चिप्स वगैरे, केळाचे चिप्स वगैरे घेऊन आलो.
आ ऐकवत नाही.
बघा एवढं सगळं करून तरी ऐकलं कोणी असं करताय बघा मला.
अहो चिप्सवर भागवताय आम्हाला.
पिऊ ऐकू नको तू, ऐकू नको भाऊजींचं.
ती पण नाही म्हणते,
बघा एवढी काळजी घ्यावा भावाची बहिणींची पण काय आता हाय ते बरे.
ती पण म्हणते आदित्य दादा गप गप, आदित्य दादा गप.
मी तुम्हाला रील पाठवल्या, बघितलं ना? बहिणींना काय पॅटीसच म्हणतोय, बहिणींना पाणीपुरी,
पाणीपुरी, पिझ्झा,
मी खरं सांगू, मी एकदा ते व्हिडिओ सीन केला बघितलं सुद्धा नाही.
पिझ्झा.
<laughs> कारण की बाई एकदा व्हिडिओ पाठवायला लागली ना वहिनी आमची धडाधड
या गोष्टीला मी सहमत आहे. धड धड धड. आता रिसेंट मारून दाखवू शकते मी.
बघायच्या अगोदर व्हिडिओ पाठवून देणार.
एक सेकंडाचा फरक असतो, फक्त एक सेकंड, 1 ते 5 सेकंद मोजून आपण बघतो ते ही रील संपली नाही तीच दुसरी आली. आणि ताईंच्या शेअर लिस्ट मध्ये मी आणि भाऊजी आणि कोण असेल खूप असं सुरुवातीला आम्हीच आहे. असे पानसट व्हिडिओ आले का, असे शेंबडा शोंबडा असे का लगेच ताई. आणि अशी लहान पोरीची आली का अशी शेंडी बिंडीवाली घाण का मला पाठवणार आणि आवाज देऊन सांगते, भूमी ही बघ तू लहानपणाची.
या ठिकाणी ऋतुवहिनी अशी जरा नाराज झाली आहे.
नाही नाराज बिराज कशी.
त्या पण त्या का नाराज होतील, त्या सहमत आहे.
बघा
हा त्यांना काम आठवलं आता रिसेंट.
म्हटलं फोन करायचा कोणातरी, जाऊ द्या. हॅलो आहो कुठे आहे तुम्ही? आहो <laughs> आता मोमो बिमो सगळं बंद झालं, 10 वाजले कारण की ह्या ठिकाणी
मला येताना मोमो घेऊन या. आणि आता आम्ही खूप लांब राहतो.
या ठिकाणी सगळं काही आहे. हॅलो,
बघा.
व्हिडिओ काढायचे होते ना हो, कुठे गेले तुम्ही?
संपला विषय आता. आता दाजी खेळ.
कुठं बाहेर आहे?
हो गाडी इथंच आहे, गाडी इथंच आहे, कुठे गेला नाही तो बाहेर, इथंच आहे, घराच्या बाहेरच आहे गाडी.
कुठं?
बघा गाडी आहे तिथं,
कोणत्या?
दिसते का नाही काय माहिती गाडी, काही दिसत नाही कारण की बाहेर खूप अंधार आहे. आम्ही लाईट लावायची आम्हाला.
कुठं आहे बघू बरं, लवकर या बघू. 3 मिनिटात घरी काय?
आणि काल आमच्या वहिनी डीमार्टला गेले तर काय घेऊन आले ते बघू द्या.
हा आम्ही तसं भरपूर भरपूर काय काय घेऊन आलो.
हे बघा हे नगेट्स घेऊन आले
आणि हे बघा तेलाची बॉटल घेऊन आलो आम्ही.
मम्मीची रेसिपी व्हिडिओ काढायला.
हा तरी आम्हीच सुरुवात केली, तिचं उद्घाटन आम्हीच केलं.
नाही पण भारी मस्त की तेलाची बॉटल आहे, फक्त ती टिकली पाहिजे आमच्या घरात, काय माहिती काचेची आहे ती जरा.
हे नाही, मेन म्हणजे ना तिने कमी तेल पडते.
हा का
हा ते असं बारीक आहे ना पुंगळीवरची
मी तेल कमी पडतो याचा विचार नाही होत. ती गाडी कधी फुटन ती काय भरोसा नाही, कारण की आमची भूमी वहिनी पण हातातून लय पडतो, कारण त्यांचा हात असा बारीक आहे ना, ते काय सामान जात नाही. हे बघा, हे बघा कसे चिडून राहिले बघा. टिकली कुठे तुमची?
पडली असं ना आता.
बघा बघा टिकली.
बाई माझा नवरा पडला.
नवरा पडला.
टिकली पडली.
बघा काय पण असतं बरं का.
टकल्या टिकला म्हणून टिकली टिकली, टिकली टिकली म्हणून टकल्या टकली.
पण हे टाकल्या टुकल्या नाही, धड्याक मोठा भांग भोंग आलाय. जाऊ दे वहीन.
टकल्या टिकला, टिकली टिकली, टिकली टिकली तर टकल्या टिकल.
नाही. हा, असे डायलॉग येतो कोणत्या म्हाताऱ्या माणसाचा आणि म्हातारीचा होता.
असं आहे. टिकली टिकली तर टकल्या टिकल, टिकली टिकली.
50-60 वर्षाचा.
ए
आणि मला लवकरच हे सांगायचंय,
बघा.
का माझी नवीन हेअरस्टाईल बघायला भेटणार आहे तुम्हाला.
आता वहिनी जरा.
सॉरी, हेअर कट.
हा का?
हा.
खरं?
टकली होणार आहे.
टकली होणार आहे मी लवकरच.
कसा शिवाजी the boss कसा?
हा, ते स्टाईल आहे.
रजनीकांत, रजनीकांत ना, असंच ना.
हा, करा बरं. हा, आता तुमचा ते टकलाचा फोटो काढून घेतो मी. निघाला.
आणि जेव्हा भूमीची केस आणि जेव्हा आणि
मी खरंच टकली होणार आहे, मस्करी अजिबात नाही करत आहे, कारण मला या केसांचा आता वैताग आलाय आणि मला अशी सुंदर केस उगवायची.
हा, दिसतंय तुम्ही दोघीच्या दोघी दिसताय तर.
आणि जेव्हा भूमीची असं मला मला भारी येतो बरं का.
हे बघा. खरं सांगू, यांचं बोलताय पण इथं असं इकडं असं बघा.
हा, मला मला कशी करते ताई, असं ताई ऐका ना, असं मला करते, मला पण करते असं, मला आवाज दिला ना असं, भूमी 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 असं करते.
असं ताणकन फोडीन ना, लय झटके अंगासोबत नाही.
किती भांडण करताय बघा.
जखम दिसेल हो, टकली होणार आहे मी आता.
हो का, इकडे या, मी सांगते.
गंध पोचला या ठिकाणी.
भूमीचे केस टकले झाले ना, नंतर भूमीचे केस एवढे एवढे केस होतील ना, तेव्हा भूमी असं कर झंझना झंझना. ते कंचनामध्ये हा, कंचनामध्ये झंझना.
मेरा शिवा शिवा शिवा. चालत कशी आहे ती हिरोईन?
हा? होय. अशी भूमी चालत. मेरा संदीप किधर है? संदीप.
नाही, आता मी जेव्हा टकली होईल तेव्हा समजेल सगळं.
हा, मग नंतर भूमी कोणत्या तरी मैत्रिणीच्या लग्नाला जाणार, तिथं नाही, तिच्या मैत्रिणी येणार तिच्या लग्नाला.
बघ.
नंतर
माझ्या लग्नाला.
ती बसणार, लग्न बिग्न चालू असणार. मध्येच भूमीचा नवरा म्हणजे असं सीन सांगू राहिले, येणार नाही लग्नाला.
म्हणजे आम्ही टकली झाल्यावर शॉर्ट व्हिडिओ काढणार आहे, Short film.
का?
तर लग्नाला येणार नाही बरं का. तर तिची मैत्रीण सगळे बघत असणार आहे. मग भूमी अशी जाणार, भूमी अशी जाणार, क्या रे अब तो खुश है ना, मेरा ऐसा ऐसा करके अब तो खुश है, मेरा संदीप है.
जाऊ दे मित्रांनो, या ठिकाणी आता मी संपवतो. जरा जेवण नाही बोललं की मम्मी मला फटकेल, कारण की तू त्यांच्यासोबत काय मस्ती करतोय. तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मग बाय.
बाय.
बाय.